नमस्कार मंडळी, मी मयूर नागवेकर. कालच यूट्यूबचा एक चॅनल ओपन केला आहे, मयूर नागवेकर कोकण ब्लॉग्स म्हणून. आता या व्हिडिओची सुरुवात आपण श्रीदेव कालभैरव मंदिर रत्नागिरी येथील ग्रामदेवतापासून सुरू करणार आहोत. चला तर मग आता भेटूया आपण कालभैरव मंदिर. जय.
आमच्या घरापासून भैरीदेवाचे मंदिर फक्त दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावर आहे. आम्ही आता प्रवास करत आहोत चालत चालत. चला तर भेटू भैरीच्या देवळात.
मंडळी, आता आपण आलेलो आहोत श्रीदेव भैरी मंदिर येथे. चला तर आपण आज जाऊन भैरीदेवाचे दर्शन घेऊया. जय भैरी.
रत्नागिरीतील मुरुगवाड्यात वसलेले असे श्रीदेव भैरी मंदिर. चला तर मग दर्शन घेऊया भैरीदेवाचे. जय भैरी. हे आहे मंदिराच्या बाहेरील दृश्य. इथे आल्यावर मन एकदम प्रसन्न होऊन जाते. मंदिरात जाण्याआधी प्रथम पाय आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. मंदिरात प्रवेश करतानाच प्रथम श्री तृणाबिंदुकेश्वर व गणपती यांचे दर्शन होते. हे आहेत श्रीदेव तृणाबिंदुकेश्वर. आता आपण पुढील देवांचे दर्शन घेणार आहोत. हे आहेत श्री गणपती बाप्पा, श्रीदेवी हरतालिका, श्रीदेव सूर्यनारायण, श्रीदेव विष्णू. हे आहेत श्रीदेव जंबुकेश्वर.
नमस्कार. आतील सर्व देवांचे दर्शन झालेले आहेत. आता तुम्ही ज्याची वाट पाहत आहात, श्रीदेव कालभैरव. जय भैरी. या भैरीदेवाचं दर्शन घ्यायला आपण पुढे जात आहोत. चला तर मग भेटू.
रत्नागिरीतील प्रत्येक व्यक्ती आपला काम धंदा व्यवसाय सुरू करण्या अगोदर श्रीदेव भैरीचरणी नतमस्तक होऊनच आपल्या व्यवसाय काम धंद्याला सुरुवात करतो. हे आहेत रत्नागिरीतील ग्रामदैवत बारा वाड्यांचे राजे आमचे श्रीदेव भैरी. जय भैरी.
देवाचं दर्शन घेऊन बाहेर पडल्यावर आता आपल्याला भेटते ती दत्ताची मूर्ती. हे आहे श्री दत्त मंदिर. दर्शन घेऊन झाल्यावर हे आहे श्री हनुमान मंदिर. ह्याचं हनुमान मंदिरचं काम चालू आहे, अजून पूर्ण व्हायला तरी दोन तीन महिने जातील असं वाटतं.
हे आहेत श्री रामभक्त हनुमान.
घेतल्यावर त्या मंदिरातनंच
हनुमान मंदिरमधून सुद्धा श्रीदेव भैरीदेवाचे दर्शन होते.
हे बघा, आपल्याला मूर्ती दिसते आहे श्रीदेव कालभैरवाची. तर मंडळी, श्रीदेव भैरी मंदिराचं दर्शन झालेलं आहे. आता बघूया इथे असलेलं तलावाचं दृश्य. इथे पुढे गेल्यावर एक मस्त सुंदर असं तलाव आहे. तलाव आपण बघतच आहोत. हे श्री कालभैरव मंदिराच्या इथलं तलाव आहे. या तलावात तुम्ही बघत आहात, मुलं पोहत आहेत, पोहण्याचा आनंद घेत आहेत. मैत्री आणि पार्थ तळ्यात कसे पोहत आहेत ते बघत आहेत.
आम्ही उद्या पोहायला येणार आहे.
तर मंडळी, भैरीदेवाचं दर्शन झालेलं आहे. तुम्ही सुद्धा भैरीदेवाचं दर्शन घेतलं असाल. आज सोमवार आहे, भैरीदेवाचा वार आहे, तुम्ही पण दर्शन घ्या. आता यावेळी पुढच्या वेळी नक्की भेटू दुसऱ्या व्हिडिओसह. नमस्कार, जय श्रीराम, जय भैरी.